हंबरून वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसते माझी मायन. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसते माझी मायन, दिसते माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो जवा ताना, दुष्काळात मायेच्या माझा आटला होता पाना. पिठामंदी र पिठामंदी पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसते माझे मायन. हंबरून वासराले. काण्या काट्या वेचायाला माय जाय राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवनी. काण्या काट्या रकाण्या काट्या, काण्या काट्यालाही तिचा मानत नसे पाय, तवा मले काट्यामंदी दिसते माझे मायन. हंबरून वासराले. बाप माझा रोज लावे मायच्या मांग टुन, बस झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. शिकून शान र शिकून शान, शिकून शान कुठ पंकज मास्तर होणार हाय, तवा मले मास्तर मंदी दिसते माझे माय. निहंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसते माझे माय, दिसते माझे माय. न बोलता बोलता एकदा तिच्या डोळा आले पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा दिसल राणी. न बोलता बोलता एकदा तिच्या डोळा आले पाणी, सांग म्हणे राजा तुझी कवा दिसल राणी. न भरल्या डोळा, न भरल्या डोळा, भरल्या डोळा कवा पायी दुधावरली साय, तवा मले साई मंदी दिसते माझी माय. हंबरून वासराली चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसते माझी माय. म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी. तुझ्या चरणी, तुझ्या चरणी, तुझ्या चरणी ठेवणी माता धरावे तुझे पाय, तवा मले पायामंदी दिसते माझी माय. Thank you.